हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहिलं पाहिजे. सगळ्यांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर मी गावचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवणार होते. तर माझे कुकिंगचे व्हिडिओ येतात, तर मी आता थोडा गावचे व्हिडिओ ॲड करते त्याच्यामध्ये. तर त्याला सगळ्यांनी प्लीज सपोर्ट करा. आणि चला तर मग आपण व्हिडिओज चालू करूया, स्टार्ट करूया.
तर आमचा हा साई मंदिर आहे. तर साईबाबांची मिरवणूक निघते आता. साई भंडारा बोलतो, साई भंडारा सा साई भंडारा आहे. तर आता ती पालखी बाहेर मिरवणुकीसाठी निघाली आहे. तर चला तर मग बघूया. तर पूर्ण मंदिराच्या गोल असं राऊंड मारून पूर्ण मग नंतर वाडीमध्ये फिरवली जाते. तर अशा प्रकारे काही असतं कार्यक्रम. आणि संध्याकाळी अजून जस ज्याला आपण भारूड बोलतो, तर ते कार्यक्रम होणार आहे. तर संध्याकाळी हे होतं, भारुडाचं कार्यक्रम होतं, नमन बोलतो. तर ते प्रदर्शन एकदम सुंदर पद्धतीने केलं होतं, खूप छान वाटलं. आणि ही सर्व भारूड मंडळी म्हणजे बघण्यासाठी जी आलेली, तर खूप असे लोक खूप कोकणप्रेमी आहेत, तर त्यांना नमनप्रेमी बोलतो. तर खूप सर्वांनाच हे आवडतं. मला हे गाईचं दृश्य खूप आवडलं होतं, तर ते मी शूट केलं. आणि हे बघा, ही तर गवलणी आहेत, हे गवलन आहे. तर ह्या गवलणी मुलं करतायत डान्स, इतकं अप्रतिम करतायत, एकदम सुंदर करतायत नाट्य प्रदर्शन की खूप छान वाटतंय. तर अशा प्रकारे संध्याकाळी रात्रीचं म्हणजे हा कार्यक्रमाचा बेत होता. भारूड नमलतो त्याला, तर तो होता. तर खूप छान झाला. नंतर मग संध्याकाळी सकाळी चार पाचच्या दरम्यान काकड आरती झाली आणि पूजा संपन्न झाली. तर त्याच्यानंतर अगोदर मी म्हणजे आमच्या गावामध्ये अशी कशाप्रकारे पूजा करतात सत्यनारायणची, तर ते दाखवते. तर हे असं क अशा प्रकारे सर्व वाडीतील मंडळी एकत्र येऊन एकत्र जेवण बनवतात. तर असा हा बेत असतो. भात, डाळ, भाजी, पापड, लोणचं आणि काहीतरी गोडाचं, म्हणजे पुरणपोळी म्हणा या तर बुंदीचे लाडू, जिलेबी, रसगुल्ला असं काही पदार्थ बनवले जातात. तर ही सत्यनारायणची महापूजा. आणि ह्या लेडीज आहेत आमच्या वाडीतल्या, तर त्यासुद्धा मदत करतात जेवणासाठी, जेवण बनवण्यासाठी. तर अशा प्रकारे आम्ही सगळं कार्यक्रम होऊन आम्ही उन्हवरे फरारे गावाला गेलो. गरम पाण्याचा झरा आहे जिकडे, तर तिकडे गेलो होतो. तर हा धरतीतून जमिनीतून गरम पाण्याचा पाणी झालं आहे. तर अशा प्रकारे आम्ही नौका स्वार सवारी केली, नौकामध्ये वगैरे फिरालो फिरायला गेलो होतो. खूप मस्त वाटलं. आणि आम्ही होडीतून परसूल या गावी चाललो आहे. पूजा आहे तिकडे, तर पूजेसाठी आम्ही चाललो आहे. तर त्या तिकडे त्या कोपऱ्यामध्ये एकदम त्या टोकाला असं ते गाव आहे, तर तिकडे जायचं आहे आम्हाला. तर चला मग आम्ही चाललो आहे. मुलंसुद्धा खूप एन्जॉय करतायत, मस्त वाटतं एकदम पाण्याच्या मध्यभागी आम्ही बसलो आहे. तर आता आम्ही परतीचा प्रवास चालू झाला आहे. सो व्हिडिओ इथेच थांबवते.
सो आता इथेच मी व्हिडिओ स्टॉप करते आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि हा एक रिक्वेस्ट होती, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye.